मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत डेटा एंट्री ऑपरेटर, लिपिक, त्याचबरोबर एम पी डब्ल्यू या पदासाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या असंसर्गजन्य रोग विभागांतर्गत कंत्राटी स्वरूपात कार्यक्रम समन्वयक, प्रोग्राम कोऑर्डिनेटर आहे. त्याचबरोबर आहारतज्ञ, डायटिशियन आहे, कार्यकारी सहाय्यक, एक्झिक्युटिव्ह असिस्टंट. त्याचबरोबर पुढे पाहू शकता data entry operator, D E O, N C D cons M P W, M P W या पदासाठी एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस या कालावधीकरता निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याकरता माननीय उपायुक्त यांची पाहू शकता यानुसार जी जाहिरात आहे मंजुरी प्राप्त झाली आहे. सदर पदे ही कंत्राटी तत्वावर भरण्याकरता मुलाखत पद्धतीने दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सहा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने गुगल फॉर्मद्वारे लिंकद्वारे अर्ज मागवण्यात आले आहेत. याची सविस्तर माहिती अर्जाचा नमुना महापालिकेच्या संकेतस्थळावर, प्रमुख वर्तमानपत्रात तसेच तिसरा मजला, दक्षिण मुंबई महानगरपालिका विभाग कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, परेल, मुंबई या ठिकाणी असंसर्गजन्य रोग विभाग, कस्तुरबा रुग्णालय यांच्या कार्यालयातील सूचना फलकावर दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत प्रदर्शित करण्यात येईल. पाहू शकता सगळ्या पदांसाठीचा जो गुगल फॉर्म आहे हा जारी करण्यात आला आहे अर्ज करण्यासाठीचा. यावरून तुम्हाला अर्ज करायचा आहे. हा लिंक आहे, हे लिंक टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकण्यात आली आहे, चेक करू शकता. कार्यक्रम कार्य कार्यक्रम समन्वयक आहे, आहारतज्ञ आहारतज्ञ आहे, त्याचबरोबर कार्यकारी सहाय्यक, डेटा एंट्री ऑपरेटर आणि N C W cons M P W या पदासाठीची आहे. पाहू शकता एकूण पदसंख्या किती आहे. पहिल्या पदासाठी चोवीस जागा, प्रतिमहा विद्यावेतन आहे, द वेतन आहे, यामध्ये पगार चाळीस हजार, वयोमर्यादा पस्तीस वर्षापर्यंत, सेवानिवृत्त निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी बासष्ट वर्षापर्यंत, आहारतज्ञ एकूण तेहतीस जागा, चाळीस वर्षापर्यंत निय वयाची पात्रता आवश्यक आहे. पेमेंट पाहू शकता बाराशे प्रतिदिन पंचवीस दिवसांसाठी तीस हजार प्रतिमाह. कार्यकारी सहाय्यक दोन जागा तीस हजार प्रतिमाह, अडतीस वर्षापर्यंत वयाची पात्रता. डेटा एंट्री ऑपरेटर तीस जागा अठरा हजार प्रतिमाह, पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची पात्रता. एम पी डब्ल्यू यासाठी पाहू शकता सतरा हजार सव्वीस जागा आहेत, पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची पात्रता. प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता दर्शवण्यात आली आहे जाहिरातीमध्ये, चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. इथे पाहू शकता कार्यकारी सहाय्यक पदासाठीची वाणिज्य, विज्ञान, कला, विधी, तत्सम शाखांचा पदवीधर असणे आवश्यक आहे. इंग्रजी आणि मराठी टंकलेखनाचं तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. याचबरोबर डेटा एंट्री ऑपरेटरसुद्धा शैक्षणिक पात्रता पाहू शकता, कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं आवश्यक आहे. यानंतर एम पी डब्ल्यू मेलसाठी माध्यमिक शालांत परीक्षा, उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पद्धतीने शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे प्रत्येक पदासाठीची. यानंतर महत्त्वाची कागदपत्रसुद्धा पाहू शकता. अर्जाचा नमुना, दहावीचं प्रमाणपत्र, बारावीचं प्रमाणपत्र, पदवी, पदव्युत्तर पदवी, अतिरिक्त degree, M S C I T, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आणि अर्ज करण्यासाठीची गुगल लिंक आहे, या गुगल लिंकद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. या लिंकवर तुम्ही अर्ज केल्यानंतर तो अर्ज सबमिट होईल. या पद्धतीने गुगल लिंक फॉर्म जो आहे हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याद्वारे तुमचा जो अर्ज आहे हा केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे पाहू शकता, नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. याबद्दलची डिटेलमध्ये माहिती टेलिग्राम चॅनलवर जाहिरातसुद्धा उपलब्ध आहे, ते चेक केली जाऊ शकते. धन्यवाद.